नमस्कार, आज आपण अगदी परफेक्ट चविष्ट अगदी सर्वजण आवडून खातील अशी मुगाची डाळ लावून अगदी परफेक्ट सुकी गिलक्याची भाजी कशी बनवायचं ते बघणार आहोत. बऱ्याच भागामध्ये याला गिलके म्हटलं जातं आणि काही भागांमध्ये याला घोसाळे असे म्हटले जातात. तर त्यासाठी इथे बरोबर मध्यम आकाराचे 2 गिलक्यांसाठी एक छोटी वाटीवर मी मूग डाळ घेतली. डाळीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्ती, जर तुम्हाला गिलक्यांपेक्षा डाळीचं प्रमाण त्या भाजीमध्ये जास्ती आवडत असेल तर जास्तीही घातलं तरी काही हरकत नाही आणि यापेक्षा कमीही घातली तरी काही हरकत नाही. आता आपण काय करणार आहोत, हे मुगाची डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर डाळ बुडेपर्यंत पाणी घालून 10 ते 15 मिनिटं आपण भिजवून घेणार आहोत. आता आपल्याकडे कितपत वेळ आहे त्यानुसार आपण डाळ ही 5 किंवा 10 मिनिटं अशी तिला भिजवून घ्यायची. जेवढे आपण जास्ती भिजवून घेऊ तेवढं कमी वेळ आपल्याला भाजी ही शिजवायला लागेल. तर त्यासाठी इथे बरोबर मी आता ही डाळ 10 मिनिटं अशी भिजवून घेत आहे. तर आता आपली डाळ ही भिजे तोपर्यंत आपण आता दुसरी तयारीही करून घेऊया. डाळ भिजेपर्यंत लगेचच आपण साईडला गिलके हे कट करायला घेणार आहोत. तर इथे मी गिलके 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतले आणि त्या धुतल्यानंतर लगेचच आपण याचं देठ काढून घ्यायचं आणि ह्या पद्धतीने आता आपण याची अगदी बारीक असे काप करून घेणार आहोत. अगदी जास्ती देखील आपल्याला बारीक करून घ्यायची नाही, मध्यम आकाराचे याचे कट करून आपण याचे अशा पद्धतीने तुकडे हे तयार करून घ्यायचे. तर ह्या पद्धतीने नक्की तुम्ही भाजी करून बघा, मुलं देखील अगदी आवडून खातील. मुगाच्या डाळीचं आणि गिलक्यांचं अगदी छान अशी कॉम्बिनेशन जुळतं आणि त्यामुळे जी काही भाजी असते अगदी छान चविष्ट अशी ती तयार होते. जर आपण अगदी फक्त शेंगदाण्याचं कूट लावून म्हणजे शेंगदाणे पावडर आणि गिलक्याची भाजी केली तर गिलक्याची चव ही आधीच गोडसर असते, म्हणून जर आपण डायरेक्ट गिलके हे खाल्ले तर म्हणजे शेंगदाण्याचं कूट लावून खाल्ले तर ती अगदी गोड असे लागते, थोडीशी त्याची चव बिघडते. जर आपण ह्या पद्धतीने मुगाची डाळ लावून ही भाजी केली ना, अगदी छान अशी चविष्ट आपली भाजी ही तयार होते. तर ह्या पद्धतीने आता आपण हे दोघेही गिलके कट करून घेणार आहोत. तर बघू शकाल आता मी हे दोघेही गिलके हे कट करून तयार झाले. तर आता आपले गिलके हे कट करून झाल्यानंतर लगेच आपण फोडणीही द्यायला घ्यायची नाही, तर थोड्या वेळानंतर देखील हे गिलके काळपट होण्याला सुरुवात होते. तर साईडला भाजीला फोडणी देण्यासाठी आपण एक कढई गरम करून घ्यायची. कढई गरम करून झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये 2 ते 3 चमचे आपण तेल गरम करून घेणार. नेहमीपेक्षा आपण नेहमीच्या भाजीपेक्षा या भाजीला अगदी थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त वापरणार. जर आपल्याला आवडत नसेल ना, कमी देखील आपण वापरलं तरी काही हरकत नाही. तेल तापल्यानंतर लगेचच आपण यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे अगदी छान फुलून घेतले आणि त्यानंतर लगेच 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या तुम्ही बारीक ठेचून घ्या किंवा अगदी बारीक आपण चिरून वापरले त्याचे तरी काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने हलकेसे गोल्डन कलर येईपर्यंत आपण हा लसूण छान तेलामध्ये परतून घ्यायचा. लसूण आपला अगदी छान परतून झाल्यानंतर लगेचच आपण यामध्ये लाल तिखट हे घालणार आहोत. आता गिलकीची भाजी म्हटलं म्हणजे अगदी थोडंसं जास्तीचं आपण लाल तिखट वापरणार आहोत. आवडीनुसार आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. त्यानंतर अगदी छान भाजीला कलर येण्यासाठी हळद आणि लगेचच ह्या लाल तिखटाला आणि हळदला आपण तेलामध्ये छान परतून घेणार आहोत. काही सेकंदांपर्यंत आपण तेलामध्ये हे परतून झाल्यानंतर लगेचच आपण याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेले गिलके हे टाकून घ्यायचं. या भाजीमध्ये आपल्याला अगदी जास्तीचे एक्स्ट्राचे अजिबात मसाले न वापरता फक्त लाल तिखट आणि हळदीचा वापर करून आज आपण अगदी छान चविष्ट, चमचमीत आणि अगदी पौष्टिक अशी भाजीही बनवणार आहोत. ते ह्या मसाल्यामध्ये आता आपण गिलके हे छान आता परतून घेणार आहोत. 1 ते 1.5 मिनिटभर अशा पद्धतीने मंद आचेवरती हे गिलके छान परतून घ्यायचे. आता आपले हे गिलके परतून झाल्यानंतर लगेचच आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. मीठ घातल्यामुळे काय असणार आहे, जे काही गिलकेच्या अंगाचं पाणी असतं ते सुटायला सुरुवात होते आणि ह्या पाण्यामध्ये सर्वात प्रथम आपण हे गिलके थोड्या वेळ झाकण ठेवून छान वाफवून घेणार आहोत. यामुळे अगदी परफेक्ट आणि चविष्ट अशी आपली ती भाजी तयार होते. डायरेक्टली आपण जर पाणी घातलं ना, यामुळे आपल्या भाजीची चव ही बिघडते. मीठ घातल्यानंतर याच्यावरती झाकण झाका. जर आपल्याकडे कमी वेळ असेल तर फक्त 2 मिनिटभर आपण झाकण हे ठेवून द्या आणि त्यानंतर लगेचच आपण यामध्ये पाणी घातलं तरी काही हरकत नाही. मी देखील 2 ते 3 मिनिटं मंद आचेवरती छान यांना वाफवून घेतलंय. पुन्हा आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि मिक्स करून झाल्यानंतर लगेचच काय करायचं, यामध्ये आपण आता गरजेनुसार पाणी घालणार आहोत. पाण्याचा अंदाज हा आपले डाळ कितपत आपण भिजून घेतली वेळेनुसार आपण यामध्ये पाणीही घाला. मी आता 10 मिनिटं डाळ ही भिजून घेतली म्हणून फक्त हलकेसे गिलके उडतील इथपर्यंतच आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. डाळ आपल्याला भिजलेली असल्यामुळे तिला शिजवायला अजिबात जास्तीचा वेळ लागणार नाही, म्हणजे जास्ती पाणी लागणार नाही, म्हणून इथं मी कमी प्रमाणात पाणी हे घातलंय. जर तुम्ही डाळ ही कमी वेळ भिजवून घेतली असेल तर पाण्याचं प्रमाण आपल्याला जास्तही लागेल. जर तुम्हाला कळत नसेल तर लागता लागता देखील आपण पाण्याचा वापर केला तरी काही हरकत नाही. तर पाण्याला छान उकळी येऊ द्या आणि त्यानंतरच आपण यामध्ये भिजवून घेतलेली मूग डाळ ही टाकून घ्या. मूग डाळ घातल्यानंतर लई बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार. नक्की तुम्ही या पद्धतीने अगदी छान सुकी भाजी करून बघा. डाळ भात सोबत जर ह्या पद्धतीची अगदी छान मुगाची डाळ लावून गिलकीची भाजी असली तर अगदी अप्रतिम असं आपलं ते जेवण हे तयार होतं. तर याला व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर लयच आपण अगदी मंद आचेवरती ही भाजी झाकण ठेवून आता शिजवून घेणार आहोत. अधूनमधून आपण ही भाजी चाळत राहा, जेणेकरून आपली भाजी ही कढईला लागणार नाही. तर मी 1 ते 2 वेळेस मध्ये मध्ये भाजीला चाळून घेतली, जेणेकरून आपली भाजी ही तळाशीही लागणार नाही. तर ह्या पद्धतीने मी तिला व्यवस्थित मिक्स करून घेतली. पुन्हा आपण चेक करून बघूया. तर अगदी परफेक्ट अशी आपली डाळ ही शिजून तयार झाली. अगदी ओव्हर कुक देखील आपल्याला तिला करून घ्यायची नाही. 95% आपण डाळ ही शिजून घेणार आहोत. थोडंसं पाणी हे राहिल्यामुळे मी पुन्हा आणखी 1 मिनिटभर तिला शिजून घेतली. तर अगदी परफेक्ट असं आपल्या भाजीला तेल सुटले, म्हणजे अगदी छान परफेक्ट अशी आपली भाजी ही तयार झाली. तर ह्या पद्धतीने अगदी झटपट कमी मसाला आणि कमी साहित्यात अगदी छान अशी आपली चविष्ट भाजी ही तयार झाली. तुम्ही एक वेळेस नक्की करून बघा, मुलं देखील अगदी छान आवडून खातील, नेहमी मागतील याची मी तुम्हाला गॅरंटी देईल. एवढी छान ही पचायला देखील अगदी सोपी असते आणि अगदी चविष्ट अशी आपली भाजी ही तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून ह्या पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. लगेचच आपण गॅस हा बंद करून घेतला आहे आणि तुम्ही अगदी जवळून बघू शकाल, अगदी छान आपली डाळ देखील शिजून तयार झाली. अजिबात ओव्हर कुक देखील ती झालेली नाही आहे आणि अगदी परफेक्ट ती शिजून अशी ती तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि